तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. एक युवा शेतकरी ते यशस्वी उद्योजक असा थक्क करणारा प्रवास आहे अकोले तालुक्यातील हिवरगाव आमरे येथील शेखर रमेशराव वाकचौरे यांचा. शेखर वाकचौरे हे गेली 10 वर्ष सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिक या मिशनसोबत शेतकऱ्यांना शाश्वत आणि समृद्ध शेतीचा मूलमंत्र देत आहेत. शेतकऱ्यांना केमिकल रूपी मोहजालातून बाहेर काढण्यासाठी ते रात्रंदिवस शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन करतायत. मिट्टी बलवान, फसल पैलवान, किसान धनवान और ग्राहक आरोग्यवान हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे. त्यांचा कृषी क्षेत्रातील सखोल ज्ञानाचा खजिना त्यांनी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्याचं ठरवलं. सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिक या मिशनसोबत त्यांनी स्वतःला वाहून घेतलंय. स्वतःच्या शेतीपासून सुरुवात केलेला प्रवास आज त्यांनी अहिल्यानगर, बीड, पुणे, नाशिक जिल्ह्यामध्ये विस्तारलाय. त्यांनी हजारो शेतकऱ्यांची शेती सुजलाम सुफलाम केली आहे. अशा या झिरो ते हिरो प्रवास करणाऱ्या हरहुन्नरी व्यक्तिमत्वाला महाराष्ट्राचा बिझनेस टायकून अवॉर्ड पुरस्कार जाहीर झालाय. रविवारी 28 जुलैला पुणे या ठिकाणी शानदार सोहळ्यामध्ये शेखर वाकचौरे यांना सन्मानित केलं जाणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.